इथं जमलेल्या सर्व कुलकर्णी कुटुंबियांना आणि साहित्यप्रेमींना मी प्रथम नमस्कार करते. नुसतेच ना दुनियेत तुमच्या आलो आम्ही गेलो आम्ही, भगवन तुझ्या दुनियेस काही देऊनी गेलो आम्ही. दुनिया तुला विसरेल भगवन ना आम्हा विसरेल ती. ही ठणकावणारी शायरी आहे भाऊसाहेब पाटणकरांची. माझ्या मते प्रत्येक कलाकार आणि छंद जोपासणाऱ्या मंडळींच्या बाबतीत या शायरीतली मला सार्थकता जाणवते. आयुष्यभर आयुष्यभर निष्ठेनं ज्ञानसाधनेचं श्रेष्ठ कार्य करून आज या वयातही निवृत्तीनंतर आपल्या संवेदना, आपल्या भावना जिवंत ठेवणाऱ्या आणि रणरागिणी हा पुरस्कार मिळवणाऱ्या आदर्श शिक्षिका सन्माननीय पद्मजाताई नव्या पिढीसमोर आदर्श ठराव्यात. श्वास निश्वासांची देवाणघेवाण तेवढंच माणसाचं आयुष्यमान. आयुष्यात अभिमानानं मिरवावे असे क्षण मात्र मोजकेच. मला वाटतं ताईंच्या आयुष्यातला हा पहिल्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा म्हणजे मोत्याच्या पाऊलवाटेवर अचानक अचानक सोनियाची पावलं उमटावी आणि वाटावं की या क्षणासाठीच तर जगायचं होतं. असं हे क्षणांचं कैलास लेणं म्हणजे आजचा हा प्रकाशन सोहळा. प्रसिद्ध आधुनिक वाल्मिकी म्हणून संबोधले जाणारे गदी माडगुळकर यांनी एके ठिकाणी म्हटले, दिसा माझी काहीतरी लिहित जावे, प्रसंगी अखंडी वाचित जावे. आता हे ताईंनी प्रत्यक्ष आचरणात आणलेलं आहे. निवृत्तीनंतरच्या आयुष्याचं काय करायचं असे सर्वसामान्य प्रश्न माणसाला छळतातच, पण त्यांनी साहित्य पूजेचं व्रत सुरू केलं आणि स्वतःबरोबर इतरांचं मन रमवण्यासाठी पुस्तक रूपानं आपले विचार प्रकट केले. स्वतःच्या छंदात जगणं आणि आपलं जीवन अर्थपूर्ण करणं हे कौतुकास्पद आहे. आपल्या कौटुंबिक जीवनातील सुंदर सुंदर भावभावनांची गुंफण करणारे मनोवेधक लेख त्यांनी लिहिलेले आहेत आणि हे लेख वाचताना आपण अनेक सुंदर सुखदुःखाच्या भावभावनांची गुंफण त्यामध्ये पाहतो आणि सुखदुःखाच्या वाटेवर हिंदोळी आपण घेत असतो. एक सरसरी नजर जरी पुस्तकावर टाकली तरी लक्षात येतं की कुटुंबात आणि सभोवतीच्या जगात ताई अतिशय रमलेल्या आहेत. त्यांनी जवळच्या शेजारच्या व्यक्तीविषयी तसंच सणवार, देवभक्ती अशा अनेक गोष्टींच्या बाबतीत त्यांनी आपल्या आठवणी जिव्हाळ्यानं पुस्तक रूपानं शेअर केलेल्या आहेत. आणि हे सगळं करताना पद्मजाताईंना त्यांच्या पतीची प्रेरणा मिळाली. या पुस्तकाबाबत मला जे वाटतंय ते मी प्रस्तावनेमध्ये लिहिलेलंच आहे, पण यातील कौटुंबिक फोटो पाहिल्यानंतर मला असं लक्षात आलं की त्यांच्या फॅमिलीचा त्यांना खूप सपोर्ट मिळालेला आहे आणि हे त्या फोटोवरूनच दिसून येतं आणि आजच्या जमलेल्या या गोतावळ्यावरून दिसून येतं. पहिल्या लेखसंग्रहाचं प्रकाशन आणि वाढदिवस असा दुग्ध शर्करा योग ताईंच्या बाबतीत जुळून आलाय. हा एक सुंदर योगायोग आहे. त्यानिमित्तानं सर्व आप्त स्वकीयांच्या सोबत त्यांचा वाढदिवस साजरा होतोय आणि या दिवसानिमित्त त्यांच्यासाठी अभिष्ट चिंतन करताना मी एवढंच म्हणेन की ताईंना सहा सुखे मिळवतील. कवयित्री शांता शेळकेंनी म्हटलंय की चिनी माणसं चिनी माणसं जेव्हा एकमेकांना भेटतात ना तेव्हा ते एकमेकांना म्हणतात की तुम्हाला सहा सुखे प्राप्त होत. आता सहा सुखे म्हणजे कोणती? तर पाच सुखे म्हणजे आरोग्य, संपत्ती, नावलौकिक, चांगला साथीदार, चांगली मुलं. आणि हे सहावं जे सुख आहे ना ते प्रत्येक माणसाला त्याच्या आवडीचं मिळावं असं असतं हे अभिष्ट चिंतन. आणि ताईंच्या बाबतीत माझ्या मते हे सहावं सुख म्हणजे अनपेक्षितपणे हातात आलेलं हे पहिलं स्वलिखित पुस्तक होय. असं जर म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि या सहाव्या सुखाला साथ घालणारी व्यक्ती नक्कीच स्वतःच्या जीवनाला सुंदर अर्थ प्राप्त करून देते. अशा कौटुंबिक सृजनशील लिहिणाऱ्यांना जे सुचतंय त्याची कदर कुणीतरी केलीच पाहिजे ना, आणि त्यासाठी आहेत ही प्रकाशक मंडळी. मला अथर्व प्रकाशनच्या जो जीवन जोशी सरांचं सुद्धा खूप कौतुक करावं असं वाटतं. त्यांच्यामुळं हे ताईंसारखे ताईंसारखे छुपे रुस्तुम पुस्तक रूपाने येतात आणि आपल्याला त्यांचे विचार वाचायला मिळतात. एकूणच आपल्या भावना शब्दात व्यक्त करताना मला नेहमीच वाटतं की भावनेची सुंदर फुलपाखरं भावनेची सुंदर फुलपाखरं भारीच असतात हळूवार, भावनेची सुंदर फुलपाखरं भारीच असतात हळूवार, त्यांना शब्दांच्या चिमटीत पकडू नये, कारण ती पूर्णपणे हातात येतच नाहीत. पद्मजाताईंच्या पुढच्या पुस्तकाची आपण वाट पाहूया, कारण एक पुस्तक लिहिलं की ते प्रकाशित होण्याच्या आत दुसऱ्या पुस्तकाचं काम निम्मं होत आलेलं असतं आणि हा माझा अनुभव आहे. आणि नक्कीच ताई आता जोमानं का कामाला लागतील असं मी खात्रीपूर्वक सांगते.
आता सर्वांनी हे पुस्तक खरेदी करायचं आणि त्याचं मनापासून कौतुक करावं अशी मी त्यांना विनंती करेन अर्थात, कारण प्रोत्साहनाशिवाय कोणतीही कृती पूर्णत्वाला जात नाही. कारण एखादा पदार्थ एखादा पदार्थ चांगला झालाय असं खाणाऱ्यानं सांगितलं ना तरच घाम गाळून स्वयं स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीचा घाम हसतो असं प्रवीण दवणेंनी लिहून ठेवलंय बरं का. तर उत्साहाचा खळाळणारा प्रवृत्तीचा काळ किती पण हवा हवासा वाटला तरी निवृत्तीची सीमारेषा त्याला असतेच. पण ही सीमारेषा पार केली म्हणून खंत न बाळगता आजवर जीवनाचं मैदान गाजवलं या धन्यतेनं लेखणीचं बोट धरून ताईंनी या पाऊलवाटेवर पाय ठेवलेला आहे. लेखन उरेल किंवा उरणारही नाही, पण पण लेखनामुळं जे त्यांचं हलकं झालेलं मन आहे ते आनंद घेईल आणि आनंद देईलही. असा आनंद त्यांच्या पुढील आयुष्यातून प्रवाहित व्हावा अशी मी आपणा सर्व आप्त स्वकीय आणि वाचक रसिकाकडून अपेक्षा करते. त्यांना वाढदिवसानिमित्त माझे एक पुस्तक भेट देते आणि आज मला इथं लेखिका म्हणून आवर्जून बोलावलं याबद्दल मी सर्वांचेच आभार मानते, थांबते. धन्यवाद.